नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मॅनेजर आता देविकाच्या घरापर्यंत पोहोचलेला असतो. त्याच वेळेस दरवाजाची बेल वाजताच निरूपा तर खूपच खुश होते, कारण आता देविकाचा फॉरेनचा भाऊ आपल्या घरी आलाय. या खुशीत तिला काय करावं आणि काय नाही असं झालेलं असतं. तेव्हा ती देविकाला म्हणू लागते, देविका अगं जा पटकन, तुझ्या हाताने दरवाजा उघड, जा जा जा, तुला सरप्राईज बघायचं आहे ना, जा पटकन. देविकाही आता नेमकं आई काय सरप्राईज देत आहेत या खुशीमध्ये पटकन येते आणि दरवाजा उघडते. दरवाजा उघडताच देविकाला तर मोठा धक्काच बसतो. अरे बापरे, मॅनेजर आणि डायरेक्ट आपल्या घरी, हा कशाला आलाय आपल्या घरी, हा काय करेल आता इथे येऊन, असे खूप सारे प्रश्न देविकाच्या मनात निर्माण झालेले असतात. आता मॅनेजर मात्र देविकाकडे विचित्र नजरेने एकटक बघत असतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, आला तुम्ही, बरं झालं. देविका अगं बघ आलं तुझं सरप्राईज. देविका मात्र शॉक झालेली असते. ती एकटक मॅनेजरकडे बघत असते. तिला आठवतं की जेव्हापासनं मॅनेजर तिच्या आयुष्यात आलेला असतो तेव्हापासनं तिला खूपच त्रास दिलेला असतो. तिचं लग्न मोडण्यासाठी मॅनेजरने खूप प्रयत्न केलेले असतात, पण अचानक त्या मॅनेजरचं ॲक्सिडेंट झाल्यामुळेच देविकाचं लग्न झालेलं असतं. आणि अजून एवढंच नव्हे तर देविकाच्या आईचा आणि राजवीरचा सगळा पत्ता मॅनेजरने शोधून काढून गावात ते कुठे राहतात, काय करतात, देविकाचं पहिलं लग्न झालेलं आहे, तिला एक मुलगा आहे, तिचं नाव कल्याणी होतं, हे सगळं त्याला माहीत असतं. त्यामुळे देविका मात्र खूपच घाबरते. मॅनेजर माझ्या घरच्यांना सगळं काही सांगणार तर नाही ना, माझ्या आयुष्याची वाट तर लावणार नाही ना, हा प्रश्न तिला पडलेला असतो. मॅनेजर मात्र एकटक आता देविकाकडे बघत असतो. त्याच वेळेस निरूपा येते आणि म्हणू लागते, अगं देविका तू पण काय लागला ना शॉक तुला, बघ मी बोलवलं की नाही यांना घरी, आहे की नाही सरप्राईज. तेव्हा निरूपा आता मॅनेजरला म्हणू लागते, अहो तुम्ही का बाहेर थांबलायत, तुम्ही तिच्याकडे बघताय, ती तुमच्याकडे बघते, या आतमध्ये. आता लगेच मॅनेजर आतमध्ये येतो. त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, बसा बसा इथे बसा सोफ्यावरती. आणि देविका अगं बैस ना गं तू, तुला गप्पा मारायच्या असतील ना. देविका आता बाजूच्या खुर्चीवरती बसणार. तेच निरूपा म्हणू लागते, देविका अगं इकडे कुठे बसते, अगं त्यांच्याजवळ बैस की तिकडे. मॅनेजर मात्र खूपच खुश होतो आणि देविकाकडे बघून हसत असतो. आता मात्र देविका मॅनेजरजवळ जाऊन बसते. मॅनेजर लगेच आता देविकाकडे एकटक बघत असतो. त्याच वेळेस मीराची आई मीराला म्हणू लागते, मीरा चल आता मी निघते बरं का, असे म्हणून आता मीरा म्हणू लागते, ठीक आहे आता जा तू, असे म्हणताच मीरा आता पाणी आणण्यासाठी किचनमध्ये निघून जाते. त्याच वेळेस मीराची आई निरूपाला म्हणू लागते, ताई मग चला येऊ का मी. त्यावर निरूपा लगेच आता मॅनेजरला म्हणू लागते, ही बघा ही आहे आमची कामवाली. देविकाच्या समोर आता निरूपाने मीराच्या आईचा अपमान केलेला असतो, पण मीराच्या आई एक शब्द दोन ठिकाणी न बोलता आता तिथनं निघून जाते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ येतात. आता मात्र लगेच निरूपा मला लागते, या या, हे बघा, हे आहे देविकाचे सासरे आणि हे आहे देविकाचे फॉरेनचे भाऊ, अशी ओळख आता सुधाकर भाऊ आणि मॅनेजरची निरूपाने करून दिलेली असते. तेवढ्यात आता देविकाला तर धक्काच बसतो. अरे बापरे, माझा भाऊ म्हणून आईंनी याला बोलावलंय, आता माझं काही खरं नाही, काय करू मी? आता तिला खूपच भीती वाटलेली असते. तेवढ्यात आता मीरा मॅनेजरसाठी पाणी घेऊन येते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ आता देविकाचा भाऊ म्हणून मॅनेजरला काही प्रश्न विचारू लागतात. कुठे असता तुम्ही, कसला बिझनेस असतो तुमचा? आता मॅनेजरला तर तिच्या भावाबद्दल काय सांगितलंय काय नाही काही माहितीच नसतं. आता मॅनेजर ततमम करू लागतो. तेवढ्यात देविका म्हणू लागते, बाबा अहो तुम्हाला माहिती आहे का, माझ्या वडिलांचा ना हॉटेलचा बिझनेस आहे ना, मग दादाला तोच बिझनेस बघावा लागतो. तो सारखा फिरतीवरती असतो, सारखं त्याला ट्रॅव्हल करावं लागतं, फॉरेन कुठे हाँगकाँग दुबई सगळीकडे त्याला फिरावं लागतं, त्यामुळे ना खूप प्रवास करावा लागतो, तो खूप थकतो ना. तेव्हा मॅनेजर म्हणू लागतो, हो हो मी सगळ्या भारतात फिरलेलो आहे, माझं सारखं इकडं तिकडे फिरणं चालूच असतं, असा एका ठिकाणावरती ठाव ठिकाणा नसतो. मी बाबांचा बिझनेस सांभाळतो ना, त्यामुळे पळापळ तर होतच असते. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, वा वा वा, खरंच तुमची खूपच धावपळ दिसते हा, तुम्हाला खूप कामं दिसतात बापरे. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हो ना मग, एवढी हॉटेल चालायची काही सोपी का, फॉरेनला हॉटेल आहेत त्यांची. आता तर मॅनेजर देविकाकडे एकटक बघू लागतो. अरे बापरे, एवढ्या श्रीमंत घरात आहे देविका असं सांगितलंय तिने तिच्या घरच्यांना. आता देविका खूप घाबरलेली असते. त्याच वेळेस मीरा मनाशीच म्हणू लागते, दोघे बहीण भावंड आहेत असं वाटत नाही, हा देविकाचा भाऊ आहे, पण भावाबद्दल तर देविका कधीच काही बोलत नव्हती, आणि मग बहीण भावंड असे भेटतात का? हे तर एकमेकांना भेटले नाही, नीट बोलले नाही, काहीतरी विचित्र वाटते असा विचार आता मीरा करत असते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, मग कसं वाटलं देविकाचं घर तुम्हाला? अहो देविका या घरात खूप खुश आहे, खूप सुखी आहे बरं का. आमचं घर एकदम भारी, आमच्या घरात सुनांना ना असं फुलासारखं जपलं जातं. तुमच्या बाबांना सांगा ना, जो काही रुसवा असेल तो मिटून घ्या म्हणावं, सांगताल ना? तेव्हा मॅनेजर म्हणू लागतो, अगदी बरोबर बोलताय तुम्ही, मी बाबांची समजूत काढेल आणि त्यांना समजावून सांगेल की देविकाच्या घरचे माणसं खरंच खूप चांगले, अगदी फुलावानी जपतात तिला. मग बघा एक ना एक दिवस बाबांचा रुसवा नक्की जाईल आणि एक दिवस ते तुम्हाला नक्की स्वीकारतील. निरूपा खूपच खुश होते. त्याच वेळेस आता मीराचं मात्र लक्ष सारखं देविकाकडे असतं. रोजच्यासारखं देविका असं का बोलत नाहीये, काहीतरी विचित्रवाणी वागते, काय झालं असेल हिच्या मनात नेमकं, असा का चेहरा पडलाय, असे खूप सारे प्रश्न आता मीराच्या मनात उभे राहत असतात. तेवढ्यात आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, पण आता सध्या कुठे असता तुम्ही? त्यावर आता मॅनेजरला काय बोलावं काही सुचत नाही. मॅनेजर आता पाणी पित असतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, तुम्ही आता इकडे तिकडे सारखे बिझनेससाठी फिरत असतात, मग तुम्ही इकडे सांगलीला कुठे राहता? त्यावर लगेच आता देविकाला तर धक्काच बसतो. आता हा मॅनेजर काय सांगणार आहे, कुठे राहतो, काय बोलेल याचा प्रश्न तिला पडलेला असतो. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, सांगा की कुठे राहता, म्हणजे कसं आहे आम्ही बी येत जाऊ तुमच्या घरी कधीतरी. तेव्हा मॅनेजर म्हणू लागतो, ते बुधवार पेठेत. त्याच वेळेस देविका म्हणून जाते मंगळवार पेठेत. आता दोघांचेही शब्द वेगवेगळे पडलेले असतात. तेव्हा आता पुन्हा देविका म्हणू लागते, नाही नाही बुधवार पेठ. त्या क्षणी आता मॅनेजर म्हणतो, नाही नाही मंगळवार पेठ. आता दोघांचीही गल्लत झालेली असते, दोघेही खोटं बोलतायत हे समोर आलेलं असतं. निरूपा तर दोघांकडे बघू लागते. त्याच वेळेस आता मॅनेजर म्हणू लागतो, देविका अगं किती गडबड करशील, अगं बोलू दे की मला. हे बघा मी ना ऑल इंडियासारखं फिरत असतो, ट्रॅव्हल करत असतो, माझ्याकडे वेळच नसतो कुठे थांबण्यासाठी. त्यामुळे आधी मी बुधवार पेठेत राहत होतो आणि आता मंगळवार पेठेत राहतोय. आणि देविका आणि माझी कधी भेट होत नाही ना, त्यामुळे एवढं लक्षात राहिलं नसेल तिच्या. तेव्हा देविका म्हणू लागते, हो आई म्हणूनच. तेवढ्यात आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, पण तुम्ही एवढ्या लांब लांब फिरता, एवढा प्रवास करता, मग रक्षाबंधन भाऊबीज अशा वेळेस भेटता की नाही तुम्ही दोघे? त्यावर देविका म्हणू लागते, नाही नाही बाबा भेटतो की आम्ही असं सणासुदीला भेटत असतो. तेव्हा मॅनेजर म्हणू लागतो, हो अगदी बरोबर. तेव्हा निरूपा म्हणू लागते, देविका अगं भेटलं ना तुला तुझं सरप्राईज, तुला तर धक्काच बसला असेल, तू का बोलत नाही आहे तुझ्या भावाशी, अगं बोल की मन मोकळेपणाने. तेव्हा मॅनेजर म्हणू लागतो, काय बोलणार आहे ती, अहो मला बघूनच तिला धक्का बसलाय, तिला एवढं मोठं सरप्राईज दिलं आहे ना तुम्ही, त्यामुळे शॉक झाली ती. आता देविका मात्र गप्प बसलेली असते. तेव्हा मीरा काही प्रश्न विचारणार तेच निरूपा म्हणू लागते, ए मीरा अगं काय सारखे सारखे प्रश्न विचारते तू, अगं दोघं बहीण भावंडांना बोलू दे की, ते कधी बोलणार आहे, इतक्या दिवसांनी गाठभेट झाली, तू नको विचारू बरं काही, त्यांना बोलू दे. आणि देविका तू एक काम कर, तू ना तुझ्या रूममध्ये घेऊन जा तुझ्या दादाला आणि तिकडे जाऊन तुम्ही अगदी मनमोकळेपणाने गप्पा मारा. तेव्हा मात्र देविकाला तर धक्काच बसतो, अरे बापरे मॅनेजरला आणि माझ्या रूममध्ये. तेव्हा देविका म्हणू लागते, नाही नाही आई इकडेच बरं आहे, इथेच मस्त गप्पा मारू. त्यावर निरूपा म्हणू लागते, अगं असं काय करते देविका, अगं एवढ्या दिवसांनी भेटल्यात ना तुम्ही, मग जा जा मस्त निवांत गप्पा मारा जा त्यांना घेऊन. तेव्हा लगेच मॅनेजर म्हणू लागतो, देविका अगं चल की तुझ्या रूममध्ये, मलाही तुझ्याशी खूप काही बोलायचं आहे. असे म्हणून आता तो एकटक देविकाकडे बघू लागतो. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ म्हणू लागतो, हो हो देविका मी पण आतमध्ये जातो, जा त्यांना घेऊन आणि मस्त गप्पा मारा. आता देविका मात्र दबक्या पावलांनी आपल्या रूमकडे निघालेली असते.
मॅनेजर मात्र हसतच देविकाच्या पाठोपाठ आता तिच्या रूमकडे निघालेला असतो. त्याच वेळेस इकडे आता सत्या मात्र बाहेर सगळीकडे मित्रांना वगैरे फोन करून आता पैशांची विचारपूस करत असतो. कुठे काही पैशांचं जुगाड जमतं की काय, पैसे मिळतात की काय, याची सगळी तो सोय करत असतो. आता तो एका मित्राबरोबर फोनवरती पैशांबद्दल बोलत असताना समोरून आनंद काका चाललेले असतात. आनंद काका आता सत्याला आवाज देऊ लागतात, अरे सत्यजित इकडे ये ना. सत्या आता पटकन आनंद काकांजवळ जातो. त्याच वेळेस आनंद काका म्हणू लागतो, सत्या अरे कसं चालू आहे आता सगळं? तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय सांगतो आनंद काका तुला, अरे सगळा खूप मोठा प्रॉब्लेम चालू आहे घरी. त्यावर लगेच आता आनंद काका म्हणू लागतात, काय प्रॉब्लेम? आणि आता कसला प्रॉब्लेम आला आहे? सुधाचं बरं आहे ना? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, हो हो बाप बरा आहे रे, पण तो सुजित कुमार त्याने 7 दिवसांची मुदत दिली आणि 7 दिवसात जर आम्ही हप्ता भरला नाही तर तो आमच्या घराचा लिलाव करणार आहे. याचंच टेन्शन आलं आहे रे काका, एवढे पैसे कुठनं आणायचे हेच सुचत नाही. एकतर मला काही काम नाही आहे, मी गाडी पण विकली ना. त्यावर आनंद काका म्हणू लागतात, सत्यजित अरे तुझा प्रॉब्लेम समजतोय रे मला, मला माहिती मी तुझ्याकडनं पैसे घेतले ते माझ्या लक्षात आहे रे, पण तुला सांगतो सत्यजित, 4 दिवसात माझ्याकडे पैसे येणार आहे आणि एकदा का माझ्याकडे पैसे आले की मी तुझे समदे पैसे देऊन टाकतो, मग तू हप्ता भरू शकतो ना. आता मात्र सत्याला असा धीर आल्यासारखं झालेलं असतं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, खरंच आनंद काका पैशाचं काम होईल? तेव्हा आनंद काका म्हणू लागतात, हो सत्यजित, 4 दिवसांनी मला पैसे मिळणार आहे, मग मी तुझे समदे पैसे देऊन टाकतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बरं झालं काका, मला वेळेवर पैसे भेटले ना तर मी वेळेवर हप्ता भरू शकतो, मला पैसे बघण्याचं टेन्शनच राहणार नाही. तर आता हे सगळं बोलणं मात्र सुजित कुमारच्या गुंडाने ऐकलेलं असतं. आता सुजित कुमारचा गुंड धावतच इकडे सुजित कुमारकडे आलेला असतो. तेव्हा तो आता सुजित कुमारला सांगू लागतो, बॉस एक बेणं भेटलंय त्या सत्याला, ते त्याला पैसे द्यायला तयार आहे आणि जर त्याने पैसे दिले तर सत्या वेळेवर हप्ता भरेल, मग लिलाव कसा होईल घराचा? तेव्हा सुजित कुमार हसतच म्हणू लागतो, ए घराचा लिलाव तर होणारच आणि ती सत्या आणि मीरा रस्त्यावर येणारच, कारण आता यावेळेस मला हप्ता नकोय, मला रोख रक्कम हवी, ती पण व्याजासकट सगळी. आता मात्र त्या गुंड सुजित कुमारकडेच बघू लागतो, कारण आता जेवढं कर्ज घेतलंय ना तेवढं सगळं एक खटी आता सुजित कुमारला हवं असतं आणि हे तर काही सत्या आणि मीराच्याने शक्यच होणार नाही, त्यामुळे घराचा लिलाव तर होणारच असे म्हणून आता सुजित कुमार खूपच खुश झालेला असतो. तर त्यानंतर इकडे देविका आता घाबरत घाबरतच आपल्या रूमपर्यंत पोहोचलेली असते. आता रूमचा दरवाजा उघडून ती आतमध्ये जाताच मॅनेजर तिच्या पाठोपाठ आतमध्ये येतो आणि पटकन दरवाजा बंद करतो. तेव्हा देविका घाबरते आणि म्हणू लागते, ए अरे का आलायस तू आणि दरवाजा का बंद केलायस तू? हे बघ तू माझ्या आयुष्यातनं निघून जा, का माझ्याशी असं वागतोय? तेव्हा मॅनेजर म्हणू लागतो, देविका अगं मी कुठे तुझ्याशी काय वागतोय? आता बघ तू इतक्या दिवसापासून माझी टाळाटाळ करते, पण शेवटी नशिबाने आपल्याला एकत्र आणलं की नाही, हो की नाही? आता तुझ्या सासूने मला स्वतःहून तुझ्या रूममध्ये पाठवलंय, अगं आपल्याला प्रायव्हसी मिळावी, एकमेकांशी बोलता यावं, भेटता यावं, हो की नाही, म्हणून पाठवली की नाही, असे म्हणून आता मॅनेजर देविका जवळजवळ येत असतो. देविका म्हणू लागते, माझ्याजवळ यायचं नाही हं, दूर हो माझ्यापासनं, असे म्हणून देविका आता कॉटवरती बसते. तेव्हा मॅनेजर म्हणू लागतो, देविका राणी अगं असं काय करते, एवढ्या दिवसातनं भेटलो आणि एवढी संधी चालून आली ना स्वतःहून, मग का लात मारायची या संधीला, एकी माझ्याजवळ एक मिठी मार मला. तेव्हा देविका म्हणू लागते, ए जा ना इथनं, का असं वागतोय, का माझ्या आयुष्यात आलाय तू पुन्हा, अरे नको ना त्रास देऊ मला, माझं आयुष्य सुखाने जगू दे मला. तेव्हा लगेच मॅनेजर म्हणू लागतो, अगं तुझी सासू काय म्हणाली माहिती, अगं यांच्या घरात तुला अगदी फुलाप्रमाणे जपलं जातं, हो की नाही, पण हे फूल श्रीमंत घरचं फॉरेनचं नाही आहे, हे कुठे कुणाला माहिती आहे. आता देविका मात्र रडत असते, तिच्या डोळ्यातनं पाणी येत असतं, ती खूप घाबरलेली असते. तेव्हा मॅनेजर म्हणू लागतो, कारण हे फूल फॉरेनचं नसून गावठी गावातलं आहे, हो की नाही, आणि ते गावठी फुलंच मला खूप आवडलं आहे, म्हणून तर मी इकडे आलो, संधीचा फायदा घेऊया की, चल देविका. तेव्हा देविका म्हणू लागते, ए बाजूला हो हं, लगेच इथनं जा, असे म्हणून आता देविका मॅनेजरला दूर ढकलते. त्याच वेळेस इकडे आता मीरा मॅनेजरसाठी म्हणजेच देविकाच्या भावासाठी नाश्ता वगैरे घेऊन आता देविकाच्या रूमकडे निघालेली असते. तेव्हा मॅनेजर म्हणू लागतो, देविका अगं असं काय करते, आता जे मला माहिती आहे ते मला माहितीच आहे, तू फॉरेनची श्रीमंत घरातली मुलगी नाहीच आहे, तू गावातली आहे ना, आणि तुला एक राजवीर नावाचा मुलगा पण आहे, हे पण तुझ्या घरच्यांना माहिती नाही आहे, खूपच गोंडस आहे हा, आणि तुझी आई तिकडे गावाकडे गरिबी दिवस काढते आणि तू इकडे श्रीमंतीचा माज दाखवते देविका, हे जर तुझ्या घरच्यांना कळलं तर काय होईल देविका. आता मात्र देविका मॅनेजरला म्हणू लागते, हे बघ तू असं काही करणार नाही. तेव्हा मॅनेजर म्हणू लागतो, का नाही करू शकत, अगं माझ्याकडे फोटो पण आहेत, हे बघ तुझ्या मुलाचा गोंडस फोटो राजवीरचा, आणि तुझी आई, हे बघ आहे की नाही माझ्याकडे फोटो, दाखवू दाखवू तुझ्या घरच्यांना, असे म्हणून आता मॅनेजर निघालेले असताना देविका पटकन त्याचा हात पकडते आणि त्याला थांबवते. त्याच वेळेस आता लगेच ते हात जोडतच मॅनेजरला म्हणू लागते, असं नको करू प्लीज, माझ्या आयुष्यात असा खेळ नको करू रे, जा ना माझ्या आयुष्यातनं निघून जा, असे ते हात जोडून आता त्याला रडतच म्हणत असते. तेवढ्यात आता दरवाजा उघडून मीरा आतमध्ये येते. आता मात्र देविकाला असं रडताना बघून मीराला तर प्रश्न पडतो, देविका का रडते? तेव्हा आता मीरा लगेच देविकाला प्रश्न विचारू लागते, देविका अगं काय झालंय, तू का रडते? मॅनेजर आणि देविका दोघेही एकमेकांकडे बघू लागतात. तर इकडे आता रवी आता आपल्या हॉटेलवरती आलेला असतो. आता त्याला इथे मोठ्या 5 स्टार हॉटेलमध्ये जॉब लागलेला असतो ना, त्यामुळे रवी आता इकडे हॉटेलवरती येताच पाठीमागनं रिया येते आणि मला लागते, वा झालं ना तुझ्या मनासारखं? अरे तुझं स्वप्न होतं ना मोठ्या 5 स्टार हॉटेलमध्ये शेफ बनायचं होतं ना, झालं ना तुझं स्वप्न पूर्ण? अगदी मनासारखं झालं असेल, खुश झाला असेल ना रवी तू? तेव्हा लगेच आता रवी लागतो, रिया हे बघ इकडे मी जॉब करतो, हे हॉटेल माझं कामाचं ठिकाण आहे, त्यामुळे इकडे मला तमाशा नको आहे. तेव्हा लगेच आता रवी पुढे निघालेलं असतानाच रिया म्हणू लागते, थांब रवी, अरे माझा डॅडा माझं लग्न करतोय आणि तरीही तो असा वागतोय माझ्याशी, अरे माझं लग्न करायचं ठरवलंय डॅडाने. त्यावर लगेच आता रवीच्या डोळ्यात मात्र पाणी आलेलं असतं. रवी आता पटकन डोळे पुसतो आणि आता रियाकडे बघू लागतो. तेव्हा रिया पटकन त्याचा हात पकडते आणि मला लागते, रवी अरे खरंच डॅडा माझ्यासाठी मुलगा बघतोय, माझं लग्न करण्याचं ठरवलंय, तुला काहीच फरक पडत नाहीये का रवी? तेव्हा रवी मला लागतो, नाही रिया, उलट चांगलं आहे, तुझे डॅडा तुझं लग्न लावतायत ना, चांगलं आहे, तू कर लग्न, मला काही फरक पडणार नाही. तेव्हा रिया म्हणू लागते, काय बोलतोय रवी, अरे तुला खरंच चालेल मी दुसऱ्या कुणाशी लग्न केलेलं? तेव्हा रवी म्हणू लागतो, हो चालेल, खरंच तू कर कुणाशी लग्न, मला काहीच प्रॉब्लेम नाही, खरं तर माझ्याकडनं तुला खूप खूप शुभेच्छा, तुझं मॅरिड लाईफ तू खूप सुखाने आणि चांगलं जग, त्यासाठी माझ्याकडनं तुला ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा. असे मधून आता रवी तिथनं निघून जातो. रियाला मात्र खूपच वाईट वाटतं, ती रडू लागते. त्याच वेळेस इकडे आता सत्या एका चहाच्या टपरीवरती बसलेला असतो. तिथे तो आता एका मित्राशी फोनवरती बोलत असतो. अरे भावा, हा सत्या कुठलंही काम करायला तयार आहे, मग काम कुठलं बी असू दे, हा सत्या कामात चुकारपणा करतच नाही, पण मला पैशांची खरंच खूप गरज आहे रे, पैशांची तेवढी नड सुटली असती ना तर बरं झालं असतं. त्याच वेळेस त्याचा मित्र म्हणू लागतो, सत्या दादा आता सध्या कामच नाही आहे तर मी काय करणार आहे, तुला कुठनं काम देऊ? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो ना भावा, तेच कळत नाही आहे, कुठे काम शोधू, कुठनं पैसे आणू समजतच नाही. तेवढ्यात आता दोन माणसं त्या टपरीवरती चहा पिण्यासाठी आलेले असतात. सत्याचं आता हे सगळं बोलणं त्या दोघांनी ऐकलेलं असतं. त्याच वेळेस आता ते माणसं सत्याकडे बघताच म्हणू लागतात, अरे हा तर सत्यदादा आहे. आता लगेच ते सत्यासाठी चहाचा कप घेऊन येतात आणि सत्यासमोर चहा ठेवताच सत्या मात्र त्या दोघांकडे बघू लागतो. त्यावर लगेच आता त्यातला एक माणूस म्हणू लागतो, काय सत्या दादा, अरे ओळखलं की नाही आम्हाला, का ओळख विसरला? तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही बाबा मी नाही ओळखला, कसं आहे ना माझ्या डोक्यात खूपच ताणतणाव आहे, डोक्याला अशा मुंग्या आल्यात, त्यामुळे माझ्या लक्षात नाही राहिलं, नेमकं कोण आहात तुम्ही? तेव्हा लगेच ते माणसं म्हणू लागतो, अरे सत्या दादा आपण तिकडे दत्तनगरला एकाच अड्ड्यावरती असायचं ना, विसरला का तू? अरे तू पत्ते टाकण्यात काय मस्त मस्त पत्ते टाकायचं, किती भारी खेळायचा ना, आणि तिकडे आपण किती राडा करायचं, सत्यदादा आठवतं की नाही? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो भावांनो आठवलं आठवलं. तेव्हा लगेच आता ते दोनही माणसं तिथे सत्याजवळ चहा पिण्यासाठी बसतात. आता मात्र ते सत्याला म्हणू लागतं, सत्यदादा आम्ही तुझं फोनवरचं बोलणं ऐकलं बरं का, तुला पैशांची गरज आणि कामाची गरज आहे म्हणे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो ना भावा, कामच मिळत नाही, काय करावं काही सुचत नाही. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, आमच्याकडे एक काम आहे आणि ते काम केलं तर तुला बक्कळ पैसा मिळून जाईल. काम फक्त 15 दिवसांसाठी, फक्त तेवढं काम केलं की तुला पैसे भेटणार, असे म्हणून आता लगेच तो माणूस आपल्या खिशातनं पैशांचा बंडल काढतो आणि सत्याला दाखवतो आणि म्हणू लागतो, हे घे तुला ॲडव्हान्सचे पैसे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ॲडव्हान्सचे एवढे पैसे, पण असं काम काय करायचं आहे? आता मात्र सत्या त्या दोन माणसांकडेच बघू लागतो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, सत्या आता घरी आलेला असतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय झालं, काही पैशांची व्यवस्था झाली की नाही? तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही ना धूमकेतू, कुठनंच काही मार्ग निघत नाही आहे गं, एकतर काम मिळत नव्हतं आणि त्यात दुसरं काम आहे तर. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय म्हणजे दुसरं काम मिळालं आहे का? कुठलं काम आहे ते, काय करायचं आहे, किती पैसे मिळणार आहे, असे खूप सारे प्रश्न आता मीरा विचारू लागते. आता मात्र सत्या धूमकेतूकडे बघू लागतो आणि आता परिस्थितीनुसार सत्या हे काम करणार का हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.